नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात माढ्याच्या उमेदवारीवरून मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात वाद रंगलाय. माढ्यातून लढण्यासाठी मोहिते पाटील प्रचंड आग्रही आहेत. त्यातच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटीलही आता सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. त्यासाठी त्यांनी माढ्याची निवड केली असून जुन्या सहकाऱ्यांच्या गाठीभेटीला सुरुवात केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळावी यासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे प्रचंड इच्छुक आहेत. मात्र विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचीही पुन्हा दावेदारी आहे. त्यामुळे माढ्यातून कोणाला उतरवावे असा प्रश्न भाजप श्रेष्ठींपुढे आहे. मोहिते पाटील यांची ताकद या मतदारसंघात मोठी आहे. मागील निवडणुकीत एकट्या माळशिरसमधून निंबाळकरांना 1 लाखाचे लीड मिळाले होते. त्यामुळे मोहिते पाटील यांना डावलणे भाजपला तेवढे शक्य वाटत नाही. उमेदवारीसाठी दावा करतानाच धैर्यशील मोहिते पाटील हे गेल्या काही महिन्यांपासून माढा लोकसभा मतदारसंघात बांधणी करीत आहेत. त्यांच्या जोडीला आता माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटीलही उतरले आहेत. विजयदादांनी माढा तालुक्यात विविध ठिकाणी सांत्वनपर भेटी दिल्या, तसेच काही जुन्या सहकाऱ्यांना भेटून आठवणींना उजाळा दिला. आमदार बबनदादा शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या माढ्यात विजयदादांनी गेल्या 15 दिवसात 3 वेळा भेटी दिल्या आहेत. कुर्डुवाडीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजी गवळी यांच्या मातोश्रीचे काही दिवसांपूर्वी निधन झाले आहे. विजयदादांनी गवळी यांच्या घरी सकाळी 11 वाजता भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच शरद पवार गटाचे नेते संजय पाटील घाटणेकर यांचे बंधूंचे काही दिवसांपूर्वी निधन झाले होते. त्यांच्या घाटणे येथील घरी भेट देऊन घाटणेकर परिवारांचे सांत्वन केले. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचे सहकारी खैरावचे माजी सरपंच विलासराव देशमुख यांच्या पत्नीचे काही दिवसांपूर्वी निधन झाले. त्यांचेही सांत्वन विजयदादांनी केले. खैरावला जाताना मोहिते पाटील यांनी शिवाजीराव कांबळे यांच्या गाडीतून प्रवास केला. त्यानंतर दुपारी अरण येथे माजी प्राचार्य हरिदास रणदिवे यांच्या घरी दुपारचे जेवण केले. त्या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य भरत शिंदे यांनी दादांची भेट घेतली. त्यानंतर विजयदादा अकलूजकडे रवाना झाले. मागील 15 दिवसांपूर्वी विजयसिंह मोहिते पाटील यांची टेंभुर्णी येथील एका लग्नकार्यास उपस्थिती लावली होती.
त्यावेळी त्यांनी एका पानटपरीवर थांबून कार्यकर्त्यांशी मनमोकळ्या गप्पा मारल्या होत्या. मागील 15 दिवसात त्यांनी दोन वेळा एका लग्नाला आणि दुसऱ्या एका कार्यक्रमाला हजेरी लावली होती. माढ्यातून निंबाळकरांना निवडून आणण्याची भाषा करणारे मोहिते पाटील आणि शिंदे बंधूंच्या बालेकिल्ल्यातच गाठीभेटी सुरू केल्या आहेत. विशेषतः शिंदे यांचे विरोधक समजल्या जाणाऱ्या नेत्यांशी मोहिते पाटील यांच्याकडून विविध कारणांच्या माध्यमातून संपर्क साधला जात असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे माढ्यातून मोहिते पाटील यांना तिकीट मिळणार काय, अशी चर्चा रंगली आहे.